बदनापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ बिनविरोध. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी बदनापूर पूर्ण 17 संचालकांची बिनविरोध निवड झाली. आमदार नारायण कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यामध्ये ढासला येथील सरपंच राम पाटील हे देखील संचालकपदी निवडून आले. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली राम पाटील यांच्यावर जबाबदारी दिली होती. बदनापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ बिनविरोध. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी बदनापूर पूर्ण 17 संचालकांची बिनविरोध निवड झाली. आमदार नारायण कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली यामध्ये ढासला येथील सरपंच राम पाटील हे देखील संचालकपदी निवडून आले. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली राम पाटील यांच्यावर जबाबदारी दिली होती, ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून राम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बद्री भाऊ पठाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल भाऊ कोलते, सरचिटणीस जालना जिल्हा भगवानराव म्हात्रे, तालुका प्रमुख भाजपा पद्माकर दादा जराड, नगरसेवक सुरेश लहाने, सरपंच गेवराई बाजार सहदेव बापू, सरपंच शेलगाव भगवान बारगजे, युवा तालुका प्रमुख तथा सरपंच बराडखेडा बालाजी खारखेडे, जवळगाव सरपंच गणेश कोले, जिल्हा उपाध्यक्ष युवा सोपान नाईकवाडे, खातगाव सरपंच समीर शेख मांजा, माजी उपनगराध्यक्ष विलास सावंत, सरपंच निकळक संतोष वरकड, भाजपा कार्यकर्ते अजय देशमुख, रोशनगाव भाजपा कार्यकर्ते अमोल चव्हाण, उपसरपंच नाणेगाव पुरुषोत्तम जोशी, भाजपा कार्यकर्ते भरत म्हात्रे, भाजपा कार्यकर्ता हळदोला मदन डोहाळ इत्यादी कार्यकर्ते हजर होते. यामध्ये आमदार नारायण कुचे यांनी ढासला येथील सरपंच राम पाटील यांच्यावर जबाबदारी दिली, ती त्यांनी चांगल्यारीत्याने पार पाडली आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचप्रमाणे काही दिवसातच आमदार नारायण कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती व उपसभापती यांची निवड होणार आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.